नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पूजा माझ्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर उद्या आहेत घट बसणार आणि त्याच्या अगोदरच आज केला होता मी दसरा काढायला सुरू. आणि सर्वात अगोदर म्हणलं पावसाच्या कारणाने अगोदर कपडे धुवून टाकावेत आणि नंतर मग भांडे घासावेत. तर त्याच्यासाठी मी ते छतावर आले होते कपडे धुण्यासाठी. तर वातावरण खूप बिघडलं होतं, कारण खूप आभाळ आलेलं होतं आणि पाऊस येईलच असं वाटत होतं. कारण तरी पण मी कपडे धुवून टाकले, कारण उद्या घट बसणार होते आणि मला अगोदर जास्त वेळ नाही भेटला, कारण आमचे पित्र हे गुरुवारीच झाले होते नेमकीच आणि दोन दिवस माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी दसरा काय काढलाच नाही. आणि आता म्हणलं उद्या घट बसणार आहे तर चला आज मोठाले कपडे तरी धुवून टाकावे अगोदर आणि मग भांडे घासावेत, कारण पावसाचं खूप वातावरण झालं होतं आणि सारखं दोन तीन दिवस मागं पाऊस पण सुरू होता. तर आज वाटलं होतं पाऊस येईल, पण थोडंसं ऊन पडलं म्हणून मी कपडे धुवून टाकले. मग खाली आले आणि एवढा सगळा घरात पसारा पसरून ठेवला होता. मी सगळे भांडे काढून ठेवले होते, रोजचे भांडे आणि सर्व रॅकचे वगैरे सगळेच भांडे काढले होते मी घासण्यासाठी. तर बघू सगळा सगळा किचन वट्टा भरला होता भांड्यांनीच आणि खाली पण खूप गर्दा झाला होता. तर तुम्हाला हे दाखवायला मी किती पसारा झाला आहे घरामध्ये. तसं वरचं लेंटेनवरचं मी सगळं आवरून घेतलं होतं अगोदरच आणि फक्त राहिलं होतं ते रॅकचंच. पण त्या अगोदर म्हटलं चला अगोदर स्वतःसाठी चहा करून घेऊयात. तर इथं मी मसाल्याचा चहा बनवला होता. हे रेडीमेड मसाला आहे, मला मार्केटमध्ये दिसला होता, तर एक दिवशी मी सहजच घेऊन आले होते आणि त्याचा चहा मी मस्त मस्त बनवला आणि चहा घेतला अगोदर. म्हटलं चहा घेऊन थोडंसं फ्रेश व्हावं आणि नंतर मग भांडे घासायला सुरुवात करावी. पसारा हे सगळं काढण्यासाठी दोन तीन दिवस तरी लागतात दसरा काढण्यासाठी, पण माझ्याकडे वेळच नव्हता तेवढा. म्हटलं चला आजच्या आजच सगळं भांडे वगैरे सगळे लावून झाले पाहिजे आज घासून. तर इथे मी चहा घ्यायला बसले आणि चहा पिणं पण नव्हता झाला की त्या अगोदरच मला आवाज आला की वरती पाऊस येत आहे, म्हणून चहा घेतला आणि पटकन धावत गेले आणि कपडे घेऊन आले वरचे मोठाले, जे नेमकी त्याचं पाणी नितरलं होतं आणि ते पाऊस सुरू झाला. मग आले गेटवर वाळू घातले काही कपडे आणि काही घरामध्ये घेऊन आले मी. तर छोटे छोटाले कपडे ते सगळे धुतानेच अर्धे वाळले होते आणि आता मग ते सगळे सुकले होते तर मी घरात घेऊन आले छोटाले बेडशीट वगैरे आणि मोठाले जिथे बाहेरच वाळू घातले मी गेटवर, जिथं पाऊस लागत नाही अशा ठिकाणी. आणि नंतर मग हे किचन वाटा वगैरे किचन वाट्यावरचे सगळे भांडे वगैरे मी घासून घ्यायला घेतले, कारण खूप सारा पसारा पडला होता. तर इथं मी सगळं चेक केलं, किचन वाट्यावरचे तेवढेच भांडे घासणं झाले होते, रॅकचे सर्व काही राहिले होते. पण म्हणलं अगोदर दररोजचे तेच भांडे घासावे, नंतर बाकीचे काढावेत. तर ते भांडे घासून झाले. मग नंतर मी लगेच इथं रॅकवरचे डबे सगळे एक एक करून नेऊन ठेवले, कारण कॅमेरा धरायला पण कोणी नव्हतं आणि स्टँड पण कुठे ठेवलं ते मला काही आठवत नव्हतं, म्हणून एक एक डबा हातातच धरून मी एका हातात कॅमेरा आणि एका हातात डबे नेऊन ठेवले गॅस ओट्यावर आणि सर्व डबे नेऊन ठेवले. आणि नंतर लगेच घासायला पण लागले मी, कारण दुपारचे दोन वाजायला आले होते, आणखीन काहीच सुरुवातच नव्हती झाली. डबे ठेवले आणि रॅक रॅक वगैरे सगळं साफ करून घेतला मी पुसून घासून. खूप जास्त मळ निघत होता, धुळीनं वगैरे ते असं तेलकट वगैरे झालेलं होतं, कारण छोटं किचन असल्यामुळे सगळं फोडणी दिलेलं आहे सगळं रॅकवरच येऊन बसतं. तर इथं अगोदर घासून घेतलं आणि नंतर छान असं स्वच्छ रॅक माझा पुसून घेतला आणि एवढा छान दिसत होता नंतर स्वच्छ केल्याच्या नंतर. आज पिल्लू घरी असल्यामुळे, त्याला सुट्टी असल्यामुळे मला मधातच कामं येत होते दुसरे, एकसारखं काही काम माझं होतच नव्हतं. रॅक साफ करता करता पण मला तीन वेळेस जावं लागलं, पिल्लूला काही नाश्ता वगैरे द्यायचा होता त्याला.
त्याला ते दिला, त्याचं आवरलं आणि मग नंतर रॅक सर्व पुसून वगैरे घेतला मी आणि मग आपल्या लागले भांडे घासायला. तर डबे वगैरे मी नंतर छान असे क्लीन करून घेतले, घासून पुसून घेतले आणि वाळू घालत ठेवले. आता राहिला होता फक्त खाली फरची वगैरे पुसायचीच राहिली होती, झाडायची आणि पुसायची तेवढंच राहिलं होतं. मग नंतर आपलं किचन एकदम सेट झालं की मी नंतर तुम्हाला दाखवेनच. किचन वगैरे साफ केलं, मग नंतर आंघोळ केली परत आणि छान अशी देवाला दिवाबत्ती वगैरे केली सांच्यापारी. आणि नंतर तुम्हाला दाखवते इथं सगळ्या घरांना भांडे झाले होते, पण किचन खूप छान सुंदर दिसत होतं, स्वच्छ झालेलं. आणि नंतर लागले लगेच संध्याकाळच्या मी स्वयंपाकाला. तर इथं मी मला मसाल्याचे वाटणाची वांग्याची भाजी करायची होती म्हणून इथं मी वाटण काढत होते आणि एकीकडे मी वांगे पण चिरून ठेवले होते. नंतर मस्त आणि भाजी वगैरे करून मी आम्ही जेवणं वगैरे करून घेतली आणि रात्री काही शूट वगैरे केलंच नाही, खूप थकले होते, आराम वगैरे केला. आणि सकाळी तर मी सगळे डबे वगैरे रॅकला लावून घेतले. तुम्हाला पूर्ण किचन एक वेळेस दाखवते मी कसं दिसत आहे सगळं पसारा व्यवस्थित जागेवर लावून दिल्याच्या नंतर बघू शकता किती छान दिसत आहे. आणि इथं मी घट मांडून घेतला होता दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच. आणि इथं मी मला फराळासाठी साबुदाण्याची खीर बनवली होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.